आपल्याकडे सध्या सर्वत्र सण उत्सवाचा माहोल असून सर्वत्र अतिशय आनंदात आणि उत्साहाने सण साजरे केले जातात परंतु काही लोकांच्याकडनं आक्षेपार्ह संदेश मेसेजेस व्हिडिओ पोस्ट त्याचबरोबर काही पिक्चरसुद्धा फॉरवर्ड केले जातात किंवा समाज माध्यमांवरती पोस्ट केले जातात मला निमित्तानं सर्वांना आवाहन करायचं आहे ज्यामुळे महनीय व्यक्तींची कायत्याशी व्यक्तींचा अपमान होईल अवमान होईल त्यांच्या चारित्र्याबद्दल आक्षेपार्ह काही लिहिलं जाईल त्याचबरोबर काही राजकीय महत्त्वाच्या नेत्यांबद्दल काही आक्षेपार्ह लिखाण केलं जाईल समाजामध्ये समाजा जाती जातीमध्ये काही तेड निर्माण होईल त्याच्यामुळं जर कुठे लोकांच्या भावना धुमकावतील त्या संदर्भात अतिशय कठोर अशा प्रकारची कारवाई करण्याची भूमिका रत्नागिरी जिल्हा पोलिस दलांनी ठेवलेली आहे त्यामुळं मला आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करायची आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या धार्मिक भावना दुखवणाऱ्या इतरांचा अवमान करेल इतरांच्या भावनांना ठेच पोचेल अशा प्रकारच्या कुठल्याही पोस्ट समाज माध्यमावरती जसं व्हॉट्सॲप आहे फेसबुक आहे ट्विटर आहे इंस्टाग्राम आहे किंवा इतर अनेक वॉट समाज माध्यम आहेत त्याच्यावरती सोशल मीडियावरती पोस्ट करून आहेत अन्यथा रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं अशा लोकांवरती भारतीय न्याय वेगवेगळे कलम त्याचबरोबर माहिती आणि तंत्रज्ञान कायदा याच्या जी कलमं आहेत त्यामुळे गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल मी या निमित्तानं सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्ह्याची जे सायबर पोल्युशन आहे त्याची सोशल मीडिया लॅप सातत्यानं अशा लोकांच्यावरती नजर ठेवू नये अशा लोकांवरती पाळत ठेवू नये आणि त्यांच्याबद्दलची माहिती सातत्याने घेण्याचं सा काम चालू असतं असं एक या निमित्ताने मला सर्वांना सांगायचं आहे धन्यवाद